नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
संगाप्पा कुशाबा बामणे, मग मुक्काम पोट बसरगी, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपली जी द्राक्षाची व्हरायटी सर, द्राक्षाची व्हरायटी कोणती हो?
माणिक चमन आहे.
माणिक चमन आहे. बागेचं वय किती?
बागेची वय आता ही चौथं पीक आहे.
चार चौथी पीक आहे.
चौथं पीक आहे का नाही?
हां
आता आपण जर बघायला गेलो तर ह्या झाडावर एका काडींची संख्या किती ठेवली हो?
हां. 50 आहेत.
50 ठेवली, म्हणजे एका बाजूला 25 आणि 25.
एका बाजूला 25. होय.
म्हणजे आज किती दिवस झाले?
90 दिवस झाले.
90 दिवस झाले आहे का नाही?
होय होय.
90 दिवसात जर आपल्या प्लॉटला जर बघायला गेलो तर पूर्ण काळोखी आलेली आहे आणि काडी पण तयार झालेली आहे का नाही?
होय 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 होय.
आता किती काड्या म्हणजे किती डोळे पिकले जरा बघा बरं सर, हे एक काडी मोजून दाखवा मला.
हां. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 काढे, 10 डोळं पिकले.
10 डोळे पिकलेले आहेत आहे का नाही?
पिकलेले. हां.
सबकिन किती पानावर घेतलं?
6 पानं.
6 पानावर सबकिन घेतला आणि नंतर शेंडा किती पानावर स्टॉप केला?
हां. ते 8, 8, 7, 8, 7, 8.
8 ते 9, 7 8.
7-8 पानावर घेतला. म्हणजे टोटल पानं किती ठेवली आपण?
6 आणि 1 8 म्हणल्यावर बघा की 10 15.
16, 16 पानं.
15 ते 16 पानं आहेत आहे का नाही?
15 ते 16 पानं.
आता एवढा ह्या वर्षी किती पाऊस पडला आपल्याकडं आहे का नाही?
भरपूर पाऊस पडला. होय.
ह्या वर्षी एवढा पाऊस कधी पडला होता का?
नाही नाही, गेल्या वर्षी हां, होय होय होय.
पाऊस पडायचा परंतु गणपतीनंतर पाऊस जास्त पडायचा आहे का नाही? एवढा आगाप शक्यतो पाऊस आपल्याकडे पडत नव्हता.
पडत नव्हता, पडत नव्हता.
पाऊस पडल्यानंतर द्राक्ष बागेला येणारा समस्या काय हो दरवर्षी?
द्राक्षी बागेला भुरी येत होती, दावणी, आणि तुम्हाला सांगतो करपा, हे सगळं ते आम्ही केमिकल शेती करताना लवकरच येणार ते लवकर.
हां हां बर,
आता ह्या आपला वैदिक शेती करताना काही चालणार.
नाही की काहीच नाही.
होय होय.
वैदिक शेती म्हणजे काय केलं नक्की, काय काय बदल केला ह्या वर्षी आपण?
या बदल म्हणजे वैदिक कृषी अमृत टाकलं ना, बेसल डोस आणि RMP.
बेसल डोस आणि त्यात ॲड काय केलं? RNPHचा बेसल डोस दिला.
होय
किती
होय.
एकर आहे आपलं क्षेत्र?
हे 1000 झाड आहे ते बघा.
1000 झाड आहे.
हां,
1000 म्हणजे 0.75 एकर आहे.
0.75 एकर आहे.
0.75 एकर आहे का नाही?
होय.
आता जर बघायला तुम्ही शेती किती वर्षाला करताय?
शेती काय 32 वर्षे झाली की बागेच.
द्राक्ष शेती.
हो, 30-32 वर्षे झालं.
द्राक्ष शेती 30 ते 32 वर्षाला करताय आहे का नाही? 32 वर्ष तुम्ही सर रासायनिक शेती केली आहे का नाही?
होय होय.
ह्या वर्षी वैदिकडे का वळाला?
ते काय ते आम्हाला पटलंच नाही हो. ते काय उत्पन्नच बरोबर येणार झालं त्याचं.
बर,
उत्पन्न बरोबर येणार नव्हता ना, रोग लय अटॅक व्हायला लागला त्याला.
हां,
रोग अटॅक होई नव्हता, व्हायला लागताना नाही हे आपलं वैदिक वळलं.
वैदिकडे वळाला. बर, तुम्हाला वैदिकबद्दल माहिती कशी कळाली?
माहिती म्हणजे यूट्यूब सारखं बघायला तयार बघतो नाही आम्ही.
बर, किती व्हिडिओ बघितले असतील तुम्ही यूट्यूबचे?
काय माप नाही, माप नाही.
हां, माप नाही एवढी व्हिडिओ बघितली, त्यातून
होय.
हम्म, हम्म.
तुम्हाला काय शिकायला मिळालं?
शिकायला म्हणजे काय, हे वैद्य हे व्हिडिओमुळेच आम्हाला हे सगळं जरा बघायला मिळालं,
ज्ञान मिळालं.
ज्ञान मिळालं आहे की नाही?
ज्ञान मिळालं. होय होय.
म्हणजे जर काय शिकायचं असेल, SCT वैदिक शिकायचं असेल तर काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना?
व्हिडिओ बघायला पाहिजे, व्हिडिओ बघायला पाहिजे.
व्हिडिओ बघायला पाहिजे. दररोज तुम्ही किती एक तरी व्हिडिओ
2, 4, 5, 6 तर.
दोन, हां,
दररोज 5-6 व्हिडिओ बघतोय.
हां.
5-6 व्हिडिओ बघतो दररोज.
बर, एवढे व्हिडिओ बघितला मग तुम्हाला काय फायदा झाला काय त्यात?
फायदा झाला की राव, म्हणतानाच हे वापरलं ना, धाडस केलं.
काय झाला? धाडस केलं. बर, ह्या वेळेला जर तुम्ही आता बघतो 30-32 वर्षाला द्राक्ष शेती करताय, यावेळेला वैदिक शेती केल्यावर तुम्हाला बदल काय जाणवतोय बागेमध्ये?
होय. बदल काय, भरपूर बदल आहे.
काय?
हे पाल्यात जाड आहे, काळुकी वाढल्या आणि
हां,
आणि 90 दिवसात काडी पिकली बी ह्या वर्षी.
परत काडी पिकली बी 90
किती? 90
90 दिवसात काय,
दिवसात.
दिवसात. ह्याच्या
हां,
हा, जवळजवळ जायची लांब 90 दिवस ओलांडून जायची.
अगोदर काडी किती दिवसात लागायची पिकायला?
90
जायचं आहे
हा
होय.
का नाही?
हा.
मग त्यात समस्या काय येत होत्या? काडी पिकताना सुद्धा काय समस्या यायची आपल्याला?
काडी काय ह्याच्या असं पावरने पिकत जात नव्हती.
की एवढं चेंड्यात काय पिकत नव्हती काडी.
नाही,
नाही.
सबकींच्या मोर 1 2 3 डोळे पिकलं तर झालं,
लई झालं,
नाही झालं.
लय झालं.
लई झालं, ते मी लई ताकद लावली तर
हा, ताकद
टाकत
त्याला काय काय करायला लागत होतं आपल्याला?
लावली तर काय त्याला काय मापच नाही.
हां, एवढं केमिकलचा वापर करून तरी सुद्धा काडी पिकत
हा, पिकत नव्हती.
नाही,
नव्हती,
होय
वेळेसरी पिकत नाही.
नव्हती आहे का नाही?
होय.
त्याला आणि ते सगळं सोडल्यानंतर पानाची अवस्था कशी असायची?
पानाची
पानाची अवस्था काय पाताळ असायची भरपूर, असं असं जाड नसायची पान.
पानं ह्या वेळेला पान कसं झाले हो?
पान एक नंबर झाले, बँगडी बघितल्यासारखं व्हायला लागलं.
कशाने?
बँगडी बँगडी
म्हणजे कडक आवाज झालाय,
बांगड्याचा आवाज येतो, बांगड्याचा कडक एकदम.
कडक आवाज झाला.
कडक झाले म्हणजे जाड पान झाल्यावर रोगाला बळी पडेल का हो?
होय होय. रोगाला कसं बळी पडेल होते.
आहे का नाही?
होय
आता
होय.
आपल्याकडे किती दिवस पाऊस चालू होता?
पाऊस 15 दिवस पाऊस होता.
जवळजवळ 8-15 दिवस होतच की कंटिन्यू.
नाही नाही, 100 मिलीमीटर पाऊस पडलाय आपल्यात.
कंटिन्यू पाऊस होता. किती?
100 मिलीमीटर.
एवढा पाऊस कधी पडला होता का?
नाही नाही.
या 8 दिवसात 100 मिलीमीटर पडला.
होय,
अखंड वर्षात तेवढा पडत नाही तेवढा ह्या 8 दिवसात पडला.
8 दिवसात पडलाय.
मग ह्याचा दुष्परिणाम व्हायला पाहिजेत का चांगले परिणाम व्हायला पाहिजे?
बागेला दुष्परिणाम व्हायलाच पाहिजे. लिक्विड शेती केलं तर पडतच होतं ते, बुरी येतच होतं.
दावणी आणि बुरी येतच.
आता आपण अखंड प्लॉटमध्ये बघितलो सर, एकही पानावर कुठं बुरी नाही किंवा दावण्या
दावणी
डाग नाही.
नाही.
हा,
हे कसं काय शक्य झालं हो?
हे ST वैदिक मुळे.
ते ST वैदिक मुळे.
एवढी ताकद आहे यात?
होय होय होय
हा,
होय.
फवारणीमध्ये काय काय वापरलं सर?
आम्ही काय हेच
फवारणीमुळं फूट चार्जर, लिप चार्जर आणि परत ते काय क्रॉप
हां हां,
क्रॉप
चार्जर.
Crop charger.
हां,
ह्याचा वापर केल्यानंतर तुम्हाला काय फायदा झाला का हो काय?
फायदा झाला की हो.
हां, बरेच शेतकरी म्हणतात की वैदिक शेती द्राक्ष शेती होऊ शकत नाही.
येडी माणसं ती, येडी ती.
हां, कसं काय बरं?
ते केल्याशिवाय कळत नाही कुणाला.
आहे की नाही?
होय.
वापरल्याशिवाय करणार नाही.
नाही. होय.
बरं, मग तुम्ही वापर करताना तुम्हाला असं वाटलं नाही का हो, आता आपण पारंपरिक 30 वर्ष 32 वर्षाला शेती करतोय रासायनिक, वैदिक केल्यावर ह्या वर्षी आपल्या काही इजा होईल असं तुम्हाला भीती वाटली नाही का?
हां हां. नाही नाही, तेवढे धैर्य करूनच केलेलं आहे आम्ही.
आणि तुम्ही तेवढी व्हिडिओ पण बघितली होती, त्यामुळे तुम्हाला कॉन्फिडन्स आला होता, आहे की नाही?
व्हिडिओ पण बघितले. होय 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 होय.
बरं, आणि तुम्हाला आणि तुम्हाला ह्या वर्षी जर बघायला गेलो तर काडी एवढ्या स्पीडनं पिकल्या, हे ढगाळ वातावरण असताना सुद्धा किती दिवस सूर्यप्रकाश नव्हता हो?
होय. ढगाळ वातावरणात इथं 15 दिवस नव्हता, 15 दिवस महिना नव्हता.
15 दिवस.
द्राक्षेचा गर्भधारणेचा पिरियड किती?
गर्भधारणेचा पेड बघा, ते काडी फुटून सबकीर मारल्यापासून एक किती दिवसात होईल ती काडी, 1.5 महिना लागते
45 ते 90 दिवस हा त्याचा गर्भधारणेचा वेळ आहे, है का नाही?
गर्भधारण. होय, ते
म्हणजे 45 ते 90 दिवस हे जे काही पिरियड आहेत हा गर्भधारणेचा पिरियड.
गर्भधारणाचा पिरियड आहे.
त्याच पिरियडमध्ये आपल्याकडे सूर्यप्रकाश अजिबात आणि पाऊस पण भरपूर होता.
नव्हता. नाही.
त्याच पिरियडमध्ये आपली ही काडी तयार झालेली आहे.
होय होय, खरंय खरंय.
खरं खोटं आहे? मग ह्या एवढ्या क्रिटिकल वातावरणात जर एवढी काडी सुंदर तयार होत असेल तर वातावरण क्लिअर लागेल तर कशी होईल हो काडी?
काडी काय बघायला नाही, तसं होते.
हा, आता आपल्याकडे जर बघायला गेलो ही पूर्ण काडी आता पिकलेली आहे आणि एकच काडी नाही, मी जरा झूम करतोय सर, सगळ्या काड्या पिकलेल्या आहेत आपल्या, आहे का नाही?
होय, बघा की. होय.
आणि अशी खाकी जी काडी झालेली आहे असा डोळा होत होता का काही तर? ही जी डोळा बघते सर,
नाही, ह्या वर्षी फरक झालाय हो, सगळं डोळ्यात बी फरक आहे.
डोळा हरभऱ्याच्या दाण्यावर
हरभऱ्यात दाण्यासारखा डोळा आहे टुप्पर.
आहे का नाही?
होय,
अगोदर डोळा कसा असायचो?
नुसती असायची बारीक.
काडीतच चिटकल्याला दिसत नव्हता तो, नव्हता.
डोळा दिसत नव्हता. ह्यावेळेला डोळा कसा आलाय?
हा,
वर आलाय.
वर आलाय.
वर येण्याचं कारण काय हो? वर डोळा काय येतो एवढा वर फुगीर?
Soil चार्जर मुळे, Soil charger वैद्यकीय
हा,
झाडात पोषण झालं.
झाडात ताकद असेल तर ते डोळा वर येणार हो.
वर येणार. होय होय होय
खरं खोटं आहे? आपल्या आहे का नाही?
होय.
बेसोल डोस कधी दिला हो आपण?
छाटणीच
छाटणीच्या नंतर 8 दिवस
अगोदर अगोदर
अगोदर
अगोदर दिलंय,
छाटणीच्या अगोदर
8 दिवस.
8 दिवस.
8 दिवस दिला.
होय, फायदा झाला की साहेब.
त्याचा फायदा काय झाला का आपल्याला? त्यावेळेला आपल्याकडे सर पाणी होतं का हो?
पाणी कमी होतं.
पाणी नव्हतं, पाणी नव्हतं, पाणी नव्हतं.
सुरुवातीला पाणी नव्हतं.
किती पाणी होतं? आपण किती देत होतो? अगदी मापक देत होतो,
एक तास अगदी माकप घड्याळ लावून पाणी देत होतो आम्ही 1 तास.
2 दिवसाआड.
ते सुद्धा कमीच पडायचं म्हणा की.
हा, एक दिवस आड ते बी, एक दिवस आड 1 तास पाणी देत होतो.
हां, आपण ह्या वर्षी पाण्यामध्ये पाणी देताना एक बदल केला होता, ते काय बदल केला मला जरा सांगा की.
होय,
Water charger.
Water charger
ड्रिपनं दिलं,
हां,
ड्रिपने दिलं,
त्याचा फायदा काय झाला का?
झाला की.
फायदा झाला तर वलाव वलाव टिकून राहत होता ना, टिकून.
काय झालं? गारवा टिकून राहिला, म्हणजे कमी पाण्यात सुद्धा आपण चांगली शेती
हा,
हा, चांगली शेती करू शकतो.
चांगली शेती आली.
करू शकतोय.
होय,
आता आपण बरेच प्लॉट आपल्या भागात द्राक्ष शेती किती टक्के आहे हो?
आमच्यात आहे की एक 40% आहे.
40% आहे.
द्राक्ष शेती आहे.
हं.
सगळ्यांची परिस्थिती आता सध्या अशी आहे का?
नाही
हां,
नाही,
नाही नाही, ते
पावसात सगळ्यांची परिस्थिती काय झाली आता?
आता बुरी दावणी आली की सगळ्या
काड्या बुरी दावण्या भरपूर आले त्यांच्या बागात.
आले बर, त्यांनी किती फवारे मारले आणि आपण किती मारल्या फवारण्या?
होय, मारल्यात म्हणजे काय, त्यांनी काय ते आता सोडायची परिस्थिती आली त्यांना, सोडायची परिस्थिती.
बाग सोडून द्यायची परिस्थिती आली का बरं?
होय होय, तसं रोगच अटॅक झालाय हो.
बर
रसायनमुळं.
रसायनामुळं.
बर, मग रासायनिक चांगलं का
वाईट आहे.
वाईट आहे, वाईट.
वाईट आहे? तरी सुद्धा शेतकरी रासायनिकच का सोडत हे करतात, अवलंब करतात,
कळींच्या बद्दल हो, ते काय कळत नाही वळत नाही, ते उगाचच काय तरच करायचं ना.
आहे की नाही?
होय, आता करतो बदल केला.
बर, आपण पण अगोदर तेच करत होतो, परंतु ह्यावेळेला आपण ह्या वर्षी बदल केलाय, आहे की नाही?
हा, चांगलं वाटतंय की साहेब.
ह्याला तुम्हाला काय वाटते हो?
म्हणजे खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
खर्चाच्या बाबतीत कमी खर्चात आणि तुम्हाला सांगतो उत्पन्न पण जास्ती वाढेल असं वाटायला आलंय आम्हाला.
हां, काडी जशी तयार होईल, आता द्राक्षे कधी तयार होतात तर गर्भाशयातच त्याचं खरी म्हणजे बाळाचं पाय कुठं दिसतात?
हां, तयार झाला असतं
पाण्यात दिसतात.
पाण्यात.
तशापैकी माल कुठं आहे ते तुम्हाला आता लक्षात यायला लागले,
होय, सगळं दिसायला आलंय, आरशात दिसायला आणि दिसायला आले ते.
दिसते का नाही?
<laughs> होय,
तुम्हाला काय वाटतंय ह्या वेळेला नियोजन काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय, चांगलं आहे.
हां, किती पट उत्पादन वाढलं, काय मालाची कंडिशन काय वाटते डोळे बघून,
मालाची गणित हे गेल्या वर्षापेक्षा बहुत भरपूर वाढेल असं वाटायला आलं.
हे की नाही?
होय,
खर्च तुमचा अगोदर कुठल्या गोष्टीवर जास्त व्हायचा?
औषध
आपलं ह्याच्यावर काय ते रासायनिक खतावरच लय खर्च व्हायचं.
वॉटर सोल्युबल प्रत्येक स्टेजला वेगवेगळं ग्रेड सोडायच्या, ते ह्या वर्षी कुठला ग्रेड सोडावा लागलाय का?
हां, वेगवेगळं ग्रेड सोडायचं. काय काय नाही, काय नाही, वैदिक शिवाय काहीच वापरलं नाही मग, काय नाही.
नाही, काहीच नाही. बिगर रासायनिकची द्राक्ष शेती होऊ शकते?
होते की, होत्या होत्या.
होत्या हे कसं काय बरं होतंय?
हे वैदिक वापरलं तर होते या. होय,
तर ते वापरलं तर कसं वापरलं? पूर्ण ताकदीनं वापरायला पाहिजे, हे नाही?
ताकदीनं वापरायला लागते.
बाकी शेतकरी हां,
म्हणजे विश्वास ठेवून, विश्वास ठेवलं तरच शेती होत्या, नाही तर होत नाही.
लोकांच्या मनात काय झालं, भीती आहे, धकधूक आहे, होते का नाही, होते का नाही, होते का नाही, मग ते काय होईल?
धाकधूक आहे, होते की नाही. होय होय होय. आम्हाला काय काय लोक पण म्हणले ही ह्याच्याकडे वळलाय करत तुम्ही असं किती झाले ते आता आणि काय करणार आहे बघू आता.
हां,
आमचं काही एकदा एकदा फेलच आम्ही म्हणून समजून केलेला आहे.
किती कंपन्या आल्या आणि किती कंपन्या गेल्या.
गेल्या हे सगळं आम्ही बघितले आणि तुम्ही काय करताय बघू म्हणलं तर आम्ही आमची ही एक वर्षी फेल बागा जाऊ देते पण आम्ही करतो म्हणलं त्यांना.
बर, हां हां हां, एवढा कसा कॉन्फिडन्स तुमच्याकडे आला?
लय लय कॉन्फिडन्स म्हणजे त्याचा व्हिडिओवर.
एवढं बघून तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आला?
होय होय
बर. आणि जो व्हिडिओमध्ये म्हणजे आपण जे रिझल्ट बघितले ते रिझल्ट आपल्याला इथे दिसतात का आपल्या बागेत?
होय,
दिसतंय की.
दिसते की.
हा,
होय होय
हा दिसतंय.
काय वाटतंय तुम्हाला सर? आता तुम्ही पण यांच्यासोबत असताय बागेत काम
होय
होय
करताय का नाही?
होय
तुम्ही प्रॅक्टिकली स्वतः आपण काम करतोय सर,
होय होय.
होय होय.
मजुरांचं काम, मजूर अगदी अत्यल्प आपल्यात मजूर असतात, स्वतः काम करतोय, ते पण अडीअडचणीच्या वेळेला,
हा, अत्यल्प एक दोन मजूर लावतो आम्ही वाटत आडच्या अडचणीला.
आडे आडे
है का नाही?
हा.
तुम्हाला ह्या वर्षी वेगळे पण बागेत काय जाणवते?
स्वतःच करतो.
स्वतः काम करताय तुम्ही?
काय स्वतः साहेब आता पान बी जाड झालंय आणि ह्या वर्षी फूट म्हणा काय म्हणा कुठल्याचीच कमतरता नाही, सगळं व्यवस्थित आहे यावर.
हां हां
डोळं डोळं टिप्पोर आहेत.
डोळे टिपोर आहेत, सगळं आहे, समाधान वाटते, समाधान वाटते.
हां, समाधान वाटतंय बाग बघताना. आता इतर शेतकरी जे आपला प्लॉट बघायला येतात त्यांची प्रतिक्रिया काय काय म्हणते ती
त्याने म्हणते चांगला आहे, काय घ्यायचं.
काय काय केलंय काय नाही म्हणून विचारतात.
आता विचारतात?
होय,
अगोदर आपल्याला नावं ठेवत होती,
नाव ठेवत
नाव ठेवतात.
है का नाही?
होय,
हां हां
ते शेतकरी आज आपल्याला विचारतात, है का नाही, ही टेक्नॉलॉजी कुठली वापरली?
विचारतात. होय, अजून ह्यातनं माल पडल्यावर अजून विचारणार आहेत.
बर बर.
तुम्हाला सांगायचं म्हणजे अजून हे आम्ही वैदिक शेती केली म्हणून लोकांना सांगतो ना, कर कर बघू म्हणून सांगितल्यात.
हां हां,
हा,
मालावर येऊन बघतो
मला येऊन बघतो म्हणजे अजून चॅलेंज देतात आपल्याला.
मालावर येऊन बघतो. हो, <laughs> चॅलेंज देतात.
म्हणून चॅलेंज देते.
बर, तुम्हाला काय वाटतं आता हे ह्यांनी जे चॅलेंज
हा,
हे पावर नाही येणार की चॅलेंज दिले की आम्ही.
दिले
पावर आम्हाला चॅलेंज आहे किंवा आम्हाला आरसा दिसायला आलाय ना त्याचा.
आहे की नाही,
होय.
हं.
असं म्हणजे क्लिअर आपल्याला जे दिसतंय
हा दिसते.
हा,
त्यात काय आहे काय नाही ते.
काय नाही.
काय नाही काय. होय.
ठीक आहे सर. तर ठीक आहे सर, तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
मग आमचे चव्हाण साहेबाचं मिळालं.
सर नमस्ते, तुमचं नाव पत्ता सांगा सर.
नमस्कार सर. रणजित बाळकृष्ण चव्हाण, मुक्काम पोस्ट डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, मोबाईल नंबर सांगा सर.
8010237135.
ठीक आहे सर. तर आपल्या भागातील सर जे द्राक्ष शेतकरी आहेत, जे 100% रासायनिक शेती करतात, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हम्म. रासायनिक त्यांना काही वैदिक करा म्हणून सांगायचं.
हां,
वैदिक केलं तरच जगतो आम्ही, नाहीतर नाही जगतो. रासायनिक शेतीनं काही जगत नाही माणूस.
बरं. तुम्हाला जमीन, बरं, तुम्हाला जमिनीमध्ये काय बदल झाला हो वैदिक वापरल्या?
होय. जमीनमध्ये भुसभुशीत राहणं झालंय की सगळं.
आणि मुळी जास्त चालते.
हां, चालते आहे की नाही?
चालतंय, मुळे चालते.
हम्म.
जर मला जर दाखवा बरं सर, बटनाखाली जरा दाखवा मला जरा. आता इथं बटन आहे का नाही, इथं आपण बेसोल वापरलाय.
होय. मुळे वर चालले ती बघा.
ओके, मायक्रोरायझा कसा डेव्हलप झाला बघा, आहे का नाही?
हा. होय.
पूर्ण मायक्रोरायझा डेव्हलप झाला. आपण जे घातलेलं खत आहे, मुळी कशी कटकट आवाज येते बघा.
होय. हो का, हो का, मुळे मुळीच आहे बघा ही.
हो काय, हो काय, मुळी पांढरी शुभ्र मुळी अगदी आहे का नाही?
मुळे. हा. मुळे
काढा काय जरा खालचं.
ही मुळीच आहे हो ही.
हो का, कसा आवाज येते? कट cut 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 आवाज येते बघा.
बघा मुळे, बघा मुळीच आहे ती सगळी. भरपूर सगळं वरच मुळे आहेत सगळं.
एवढ्या वरच्या थरात कधी मुळी आलेलं बघितलं होतं का असं?
नाही नाही नाही,
नाही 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 नाही.
हा,
एवढी बारकी चरायची वेळ कमी.
कमी.
ही जी बारीक मुळी आहे ही अगदी कसली मुळी अशी कामाची मुळी असते
हा.
कामाची मुळी
कामाची मुळे.
आहे की नाही?
हम्म.
मोठी मुळी
आता आपण जे डोळे बघतो हे की नाही, डोळ्यातलं अंतर किती आहे जरा मला जरा दाखवा बरं.
होय.
पेरातलं अंतर किती आहे, किती
अर्धा अर्धा इंच 1 इंच आहे बघा. 1 इंच अर्धा इंच.
आहे की नाही?
होय.
अगोदर आपण सर रासायनिक शेती करत होतो त्यावेळेला पेरातलं अंतर किती असायचं?
हं.
4 इंच 5 इंच
4 इंच 5 इंच.
किती किती असं बोट दाखवते किती एवढं लांबडं?
4 इंच 5 इंच. होय.
आता एवढ्या जे तुम्ही अंतर जे दाखवताय त्यात आता आपले किती डोळे बसतात?
होय. आता एवढ्यात 5 डोळ बसतात. 5 <laughs> 5 डोळ.
किती? <laughs> 5 डोळे बसतात. म्हणजे रासायनिक वापरलं काय होते, नायट्रोजन लेवल
हा, ते
वाढते.
वाढते, नुसतं शेंडा पडतोय
वाढतंय, पळतंय,
शेंडा पडतो.
आणि काय होते त्याला रोगाला बळी पडते.
बळी पडतंय. होय.
रोगाला जर बळी पडायची नसेल आणि रोगमुक्त विषमुक्त जर शेती करायची असेल तर कुठली शेती केली पाहिजे
हा, आपलं वैदिक शेती करायला लागते.
बेस्ट येते.
आहे का नाही?
होय.
म्हणजे
आणि काडी
एकच काडी नाही सर, एकच काडी नाही, तर पाठीमाग सर बघतोय आपण, कुठली जरी काडी घेतली अगदी डोळ्यातलं अंतर कसं आहे,
हो हो हो, बघा की सगळेच कमीच आहे.
आहे की नाही?
होय हो.
होय,
सगळे तसंच आहे,
कुठली जरी काडी घेतली तरी अगदी एकसारखं आहे, की नाही?
एकसारखं आहे. होय
आणि काडी कशी पिकल्या बघा बरं, जबरदस्त खाकी झालेली आहे पूर्ण.
होय, खाकी पुरा पुरा खाकी चालेल बघा, आतली सुद्धा काडी तसंच आहे.
आणि एवढ्या ढगाळ वातावरणामध्ये आहे की नाही, सलग 15 किती दिवस झालं ऊन पडून आता?
हां होय, ऊन पडून 2-3 दिवस झालं.
ते पण कमी जास्त आहे.
2 दिवस झालं, ते पण
होय,
ऊन नाहीच, ऊन
तासभर येते ऊन, नंतर आणि
तासभर येते. होय,
नाही, ऊन एवढं नाही जोरात.
पाऊस येतोय.
पाऊस येते. होय,
आता पण फवारणी किती मारले हो ह्या 90 दिवसात?
8 दिवसात एकदा दोनदा फवारी मारतो वट.
8 दिवसात ना 2दा फवारणी.
होय,
म्हणजे अगोदर रासायनिक शेती करत होतो त्याला फवारणी किती मारायला लागायच्या?
दिवसा सकाळी एक संध्याकाळी देत होतो, सकाळी एक संध्याकाळी देत होतो.
तरी सुद्धा रोग नियंत्रणात येत
नाही नाही
नाही नाही
नाही.
नाही,
बर, यावेळेला स्प्रे पण कमी झाली.
स्प्रे पण कमी झाले.
एवढा स्प्रे कमी झाले तुम्हाला वाटत तर होतं का हो, अरे एवढे स्प्रे आपले कधीतरी आज नाही उद्या कमी होतील असं कधी वाटलं होतं का?
काय बदल केल्याशिवाय तर होत नाही.
नाही नाही
आहे की नाही?
होय, बदल केला पाहिजे,
बदल केला पाहिजे. ही काळाची
गरज आहे.
राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल आपल्याला?
त्यांचं किती सांगेल तेवढं कमी आहे.
हा
राम सरांचं किती सांगेल तेवढं कमी आहे.
त्यांचे आभार आभार मानेल तेवढं कमी आहे.
होय होय होय
हा आहे की नाही? प्रत्येक शेतकऱ्यांच्या रानात जर एवढी सुबत्ता येत असेल तर तुम्हाला काय वाटतं द्राक्ष शेती कशी होईल पुढे भविष्यात,
होय, द्राक्ष शेती काय एक नंबर होईल आणि टिकून राहील बागेत रानात.
आहे की नाही?
नाहीतर हे आपलं रासायनिक शेती केलं तर 10 वर्षात बागा सगळी जातात जातात.
जात होत्या. मग ह्या वर्षी तर आपल्या जे बागेत बघितलं तुम्ही म्हणला मिलीबग भरपूर असायचा, खोडाळी भरपूर असायची, ह्या वर्षी काय दिसते का हो?
होय होय,
नाही नाही नाही, काहीच नाही.
काय काय नाही, काय नाही, काय
हा, खोडाळी
मिलीबग काय
मेलीबाग नाही.
कधी होते हो? झाड पोकळ झालं तर आहे की नाही
खोड पोकळ झालं तरच होणार आणि काय तर कमतरता पडल्यावरच होणार त्याला.
होणार, आहे की नाही?
होय,
ह्यावेळेला आपल्याला वाटते का बागेत काय कमतरता आहे बाबा, मॅग्नेशियमची कमतरता आहे, फेरसची कमतरता असं वाटतंय का?
काय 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 नाही, काय काय नाही, काय नाही.
हे जे सगळे जे अन्नद्रव्य आहेत हे कशामध्ये आहेत?
होय, वैदिकमध्ये आहे.
वैदिकमध्ये आहेत, आहे की नाही?
होय होय.
ठीक आहे, okay, thank you, best of luck sir.